लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सुजय विखे यांचा पाथर्डी शहरात झंझावत दौरा. गेल्या दीड वर्षांपासून युवा नेते डॉक्टर सुजय विखे यांनी पाथर्डी तालुक्यामध्ये जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिरे घेतली, तसेच विविध प्रकारच्या नागरिकांच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमात त्यांनी भेटीगाठी घेण्याचे प्रमाण वाढताना दिसत आहे. त्यांनी जनसेवा फाउंडेशनच्या पडद्यामागे काँग्रेस पक्षाची जुळवाजुळव मोठ्या प्रमाणात सुरू केली होती, मात्र उमेदवारी मिळण्याचे अनिश्चित असल्यामुळे डॉक्टर सुजय विखे यांनी अपक्ष लढण्याच्या मनाशी चंग बांधून सुजय विखे यांनी ठिकठिकाणी कार्यकर्त्यांची बांधणी केल्याचे दिसत आहे. आठवड्यामध्ये या दरम्यानच्या काळात सुमारे दोन वेळेस तरी विखे पाथर्डी तालुक्यामध्ये हजेरी लावताना दिसत आहे. आज त्यांनी पाथर्डी शहरामधील असणाऱ्या लक्ष्मी माता मंदिराला भेट दिली. तेथील रहिवासी यांनी विखे यांचे डोलीबाजाच्या आवाजात स्वागत केले. यावेळी नागरिकांनी समाजासाठी असणारी जागा त्या जागेवर कंपाऊंड करून मिळण्यासाठी व विविध मागण्यांचे निवेदन विखे यांच्याकडे दिले. सुजय विखे यांच्या समेत अभय आव्हाड, बंडू बोरुडे, अजय रक्ताटे, प्रतीक खेडकर, लालाबाई शेख, नसीर शेख, अनिल पवार, डॉक्टर हंडाळ आदी उपस्थित होते. दर पाच वर्षांनी पुढारी येणार, आश्वासन देणार व भाषण करून निघून जाणार, यात तुमची चूक नाही, पण मी आतापर्यंत गरिबांसाठी जे केले, राहता शिर्डी तालुक्यात तुमचे जे नातेवाईक असतील त्यांना विचारा की मी काय केले, यावेळी तुमच्यासाठी करण्याची संधी द्यावी, असे यावेळी विखे म्हणाले.
सर्वप्रथम आपण या ठिकाणी माझा सत्कार केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. दर निवडणुकीला आपल्याला एक पुढारी येतो, आश्वासन देतो. आता ही सवय तुम्हाला पडली असेल कदाचित. प्रत्येका खास करून आमचे जे अल्पसंख्याक माता भगिनी असतात, कार्यकर्ते असतात, सर्वसामान्य रहिवासी असतात, त्यांना असं वाटतं की कोणी आपल्यासाठी काही करणार नाही. हे दर पाच वर्षाचं एक फंडा झालेला आहे की निवडणूक आली का पुढारी येणार, मी तुमच्यासाठी सगळं करतो आणि भाषण करून निघून जातो. आता तुमचीही चूक नाही, तुमच्या नशिबाला सगळे असेच आलेत आणि त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टीला मी दोष देऊ शकत नाही. मी आतापर्यंत जे गरिबांसाठी केलंय हे मी विनंती तुम्हाला एवढीच करू शकतो की राहता तालुका किंवा शिर्डी किंवा या परिसरामध्ये तुमचे एखादे नातेवाईक असले तर त्यांना फक्त विचारून पाहा मी त्यांच्यासाठी काय केलंय, आणि ते मी जे त्या भागात या सगळ्या महिलांसाठी असेल, गोरगरिबांसाठी असेल जे काम करतो त्या बाबतीत तुम्ही माहिती घ्या आणि मग तुम्ही मतदान टाका. मी म्हणत नाही की मी तुम्हाला आश्वासन देतो, पण त्या ठिकाणी जे केलं मी ते तुम्हाला सांगतो.
मी माझ्या वडिलांच्या मतदारसंघामध्ये तीन महिन्यामध्ये पंधरा हजार कुपन लोकांना फुकट वाटले. कुपन जे कधी निघत नव्हते, ज्यांना दाखले नव्हते, ज्यांना काय नव्हतं, मी लोकांना बोलून घेतलं, तहसीलदारला बोलून घेतलं, सह्या करून त्यांना कुपन देऊन टाकले. ज्यांना स्वस्त धान्य दुकानात धान्य मिळत नव्हतं, त्याच्यामध्ये फक्त पुढाऱ्यांचे नावं होते, तर ते नावं कमी केलं आणि गरिबांचे नावं टाकलं आणि त्यांना धान्य सुरू केलं. मी राजकारणामध्ये फार वेगळं काम करणारा माणूस आहे. आता फक्त संधी द्यायची का नाही हे तुम्ही ठरवायचं. या ठिकाणी मागण्या मांडल्या, हक्काची जागा पाहिजे, घरकुल पाहिजे, या सगळ्या गोष्टींचे प्रश्नाची सोडवणूक चांगल्या पद्धतीने होऊ शकते. पण या सगळ्या गोष्टींची प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी माणूस बदलावा लागेल, सुशिक्षित माणूस राजकारणामध्ये आणावा लागेल. आणि जेव्हा तुम्ही हा निर्णय घ्याल, संघटनेविरहित, पक्षविरहित आणि कोण कोणत्या पक्षाचा आहे, जेव्हा हा विचार बंद करून आपण माणसा पाहून मतदान टाकणार, चांगला माणूस कोण आहे. जसं तुम्ही काकांच्या पाठीमागे एवढे वर्ष उभे होते, जेवढं शक्य असेल तेवढं त्यांनी तुम्हाला न्याय द्यायचं काम केलं. आणि म्हणून राजकारणामध्ये सुशिक्षित माणसाची गरज आहे आणि एक सुशिक्षित माणूस राजकारणामध्ये काय करू शकतो हे तुम्ही पाथर्डी शहरामध्ये अनुभव घेतलेला आहे.
यावेळी बाळासाहेब दिनकर, दिगंबर दिनकर, विक्रम दिनकर, गणेश दिनकर, चंदू दिनकर, दिलीप दिनकर, खंडू दिनकर, संजय दिनकर, संतोष वाघमारे, संतोष वैरागर, बाबासाहेब मोरे, मधुकर डाके, नाना काकडे आदींनी काँग्रेस कार्यकर्ते महिलांसह मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आप देख रहे हैं TIRANGA NEWS TIRANGA NEWS TWENTY FOUR, आपका अपना चैनल.